शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून बांधलेला बाजार बनला शोभेची वस्तू. बोरगाव मंजू येथील शाळेच्या मुख्य रस्त्यावर भरतो भाजी बाजार. ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांचा भोंगळ कारभार. जिल्ह्या अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू हे गाव सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखले जाते. येथील आठवडी बाजार भरतो रस्त्यावर. बोरगाव मंजू येथील आठवडी बाजार हा पूर्ण रस्त्यावर भरीत असून याबाबत जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोनला लागूनच गुराढोरांचा व भाजी विक्रेत्यांची दुकाने लावून दुकानदार बसलेले असतात. त्यामुळे परशुराम नाईक प्रायमरी स्कूल तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन या शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना ये जा करण्याकरता जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरच भाजी विक्रेते व कापड दुकानदार आपली दुकाने घेऊन बसतात. त्यामुळे मुलामुलींना शाळेत ये जा करण्याकरता खूप त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन व परशुराम नाईक प्रायमरी स्कूल यांनी ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा वसू यांनी अद्यापही कोणत्याच प्रकारची कार्यवाही केलेली नाही. विनोद वसू हे निष्काळजी ग्राम ग्रामविकास अधिकारी असून गावातील महिला व विद्यार्थी विद्यार्थिनींना जाण्या येण्याकरता होणाऱ्या त्रासाबद्दल वारंवार सांगून सुद्धा कोणत्याच प्रकारची कार्यवाही करीत नाहीत. याबाबत गावकऱ्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन मुख्य रस्त्यावर भाजी विक्रेते व कापड विक्रेत्यांनी दुकाने तीस जानेवारीपर्यंत ओट्यावर न बसवल्यास उपोषणाचा इशारा गावकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे दिला होता. अशा या कर्तव्यात कसूर करणारे ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांची तात्काळ उचलबांगडी करण्यात यावी अशी मागणी गावातील नागरिकांची आहे. इंडिया न्यूज आर सेवनसाठी प्रतिनिधी देवेंद्र वाडेवाले.